मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. रिपब्लिकन सेना पक्षाच्या वतीने वैभववाडी सिंधुदुर्ग येथे जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात शेकडो महिला, पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आंबेडकरी चळवळीतील भारिप बहुजन महासंघाचे ज्येष्ठ निष्ठावंत कार्यकर्ते दिवंगत नाना डामरेकर यांना आदरांजली वाहिली. या जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळाव्यात शेकडो वंचित बहुजन आघाडी पक्षातील कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन सेना पक्षात माननीय आनंदराजजी आंबेडकर यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. यावेळी पक्षप्रमुख आयु आनंदराजजी आंबेडकर यांनी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त केले व नवप्रवेशितांचे हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.